भारताने तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात श्रीलंकेचा सुपर ओव्हरमध्ये पराभव करत ही मालिका तीन शून्यने जिंकली. दोन्ही संघांनी निर्धारित वीस षटकात आपापल्या डावात एकशे सदतीस धावा केल्या होत्या. त्यामुळे निकाल लावण्यासाठी सुपर ओव्हर खेळवण्यात आली. सुपर ओव्हरमध्ये वॉशिंग्टन सुंदरने भारताकडून अप्रतिम गोलंदाजी करत श्रीलंकेला फक्त दोन धावांवर रोखले. यानंतर भारतासाठी फलंदाजीला आलेल्या कर्णधार सूर्यकुमार यादवने पहिल्या चेंडूवर चौकार ठोकत सामन्याच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. एकेकाळी श्रीलंकेला या सामन्यात विजयासाठी तीस चेंडूत तीस धावा करायच्या होत्या, पण भारताच्या डेथ ओव्हर्समध्ये रिंकू सिंग, वॉशिंग्टन सुंदर आणि सूर्याने शानदार गोलंदाजी करत या सामन्याला कलाटणी दिली. भारताने प्रथम फलंदाजी करताना एकशे सदतीस धावा केल्या होत्या, ज्यामध्ये शुभमन गिलने सदतीस चेंडूत एकोणचाळीस धावांची खेळी साकारत महत्त्वपूर्ण योगदान दिले होते. त्याशिवाय रियान परागने सव्वीस आणि वॉशिंग्टन सुंदरने पंचवीस धावांचे योगदान दिले. टीम इंडियासाठी कर्णधार सूर्यकुमार यादव आणि अनुभवी संजू सॅमसन या सामन्यात काही खास दाखवू शकले नाही, तर यशस्वी जयस्वालही अवघ्या दहा धावांमध्ये बाद झाला. लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी श्रीलंकेचा संघ मैदानात उतरला तेव्हा पथुम निसांका आणि कुसल मेंडिस यांनी संघाला चांगली सुरुवात करून दिली. दोघांमध्ये अठ्ठावन्न धावांची महत्त्वपूर्ण भागीदारी झाली.